नवीन वर्षाच्या सुरुवातीला देखील पावसाचा अंदाज आहे. IMDच्या अंदाजानुसार राज्यात 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीसह पुढील काही दिवस अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हा?
दक्षिण भारतात पावसाची रिमझिम पाहायला मिळत आहे. काश्मीर खोऱ्यात देखील जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. IMDने पुढील काही दिवसात देशातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्रात सध्या थंडीची लाट असून तापमानात कमालीची घट झाली आहे. त्याच हवामान विभागाने पावसाचा अंदाज व्यक्त केल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. शेतकऱ्यांना पिकाची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. 30 डिसेंबरपासून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय होणार आहे, ज्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. देशभरात कडाक्याची थंडी पाहायला मिळत असताना पुढील काही दिवसात हवामानात पुन्हा एकदा बदल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार डिसेंबरच्या अखेरीस वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय होईल, त्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. IMDच्या माहितीनुसार 30 डिसेंबरपासून पूर्वेकडील राज्य तसेच तामिळनाडू, केरळ आणि पुद्दुचेरीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही रिमझिम पाऊस बरसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासह जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम राजस्थान, उत्तर प्रदेशमधील काही भाग आणि दिल्ली NCRमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.